Shree Swami Samarth. तर जीवनामध्ये तुला यशस्वी बनायचं असेल, खूप पुढं जायचं असेल तर सोमवारच्या दिवशी या स्वामी संदेशासाठी दोन मिनिटं दे. हा स्वामी संदेश दुर्लक्ष करू नकोस. हा स्वामी संदेश फक्त दोन मिनिटं ऐक, खूप पुढं जाशील, तुझं खूप कल्याण होईल. आणि ज्या घरातून तू हा महत्त्वपूर्ण स्वामी संदेश ऐकत आहे त्या घरामध्ये तुला आनंदाची बातमी येणार आहे. फक्त हा स्वामी संदेश दुर्लक्ष करू नकोस, तू खूप पुढं जाशील. आणि स्वामी संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर स्वामी म्हणतात, खरंच काही पुढं जाण्यासाठी नुसतं बसून नाही होत, त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. आज तुम्ही केलं आणि उद्या तुला तुझ्या मेहनतीचं फळ मिळालं असं नाही होत. त्याच्यासाठी संयम ठेवावा लागतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जेवढं तू मेहनत करशील तेवढं तुला चांगलं फळ भेटणार आहे. म्हणून प्रामाणिकपणे नेहमी मेहनत कर, मेहनत करून पुढे जा आणि कधीही कोणाची बरोबरी करू नकोस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, बरोबरी कधीही कोणासोबत करू नको. कष्टाने कमव, मेहनतीने कमव, कोणाचं हिसकून घेऊ नको. स्वामी सांगतात, जो प्रामाणिक आहे त्याच्या पाठीशी मी आहे, जो दुसऱ्यांची मदत करतो त्याच्या पाठीशी मी आहे. स्वामी सांगतात, तुझ्या कोणी हातातलं हिरावू शकतं पण नशिबातलं नाही. कारण कष्टाने कमवलेलं कधी संपत नाही आणि फुकटचं खाल्लेलं कधी पुरत नाही. नेहमी स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी तुमचं जे करतील ते चांगलंच करतील. नेहमी एकनिष्ठेप्रमाणे मेहनत करा आणि सगळ्यांचं नेहमी चांगलंच करा. कधीही कोणाचं वाईट करू नका.
कारण दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं कधीही चांगलं होत नाही. नेहमी एकनिष्ठ राहा आणि आपल्या कर्मांसोबत प्रामाणिक राहा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.